नाशिक जिल्ह्यातील नांदगाव मनमाड मतदारसंघ हा सध्या सर्वाधिक हॉटसीट म्हणून ओळखला जातोय. उमेदवारांच्या सभा उधळून लावणे, वाहनांचा ताफा रोखणे, पैसे वाटपाचे आरोप यामुळे सध्या मतदारसंघातील वातावरण ढवळून निघालंय. कांदे विरुद्ध भुजबळ हा वाद, समर्थकांचे टोकाचे आरोप प्रत्यारोप, खुद्दार विरुद्ध गद्दार, ओबीसी विरुद्ध मराठा अशा अनेक मुद्द्यांनी नांदगावची निवडणूक राज्यात लक्षवेधी ठरत आहे. sameer bhujbal यांनी केलेल्या एंट्रीमुळे मतदारसंघात पूर्ण वातावरण बदलून गेलंय. धात्रक, गोडसे, भुजबळ, कांदे यांच्यापैकी निवडणूक निकालात कुणाचे वांदे होणार हे सांगणं सध्या तरी अवघड होऊन बसलंय. तरीही मतदारसंघातलं सध्याचं राजकीय गणित, सामाजिक समीकरणे, कोणत्या उमेदवाराची किती ताकद आहे, विकासाचा मुद्दा या आधारावर मतदारसंघाचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज घेणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. Nandgaon मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुका आणि मालेगाव तालुक्यातील कवळाणे, निमगाव आणि कळवाडी ही महसूल मंडळे यांचा समावेश होतो. हा मतदारसंघ दिंडोरी लोकसभा मतदारसंघात मोडतो. आजपर्यंतच्या निवडणुकांचा विचार करता काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादी अशा प्रमुख पक्षांचं इथं वर्चस्व दिसून येत आहे. 2004ला शिवसेनेच्या ताब्यात गेलेला हा मतदारसंघ 2009 आणि 2014च्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीच्या पंकज भुजबळ यांनी स्वतःच्या ताब्यात घेतला. सर्वच पक्षांनी स्वतंत्र लढवलेल्या 2014च्या निवडणुकीत मतविभाजनाचा फायदा मिळवत पंकज भुजबळ दुसऱ्यांदा आमदार झाले. त्यांनी शिवसेनेच्या suhas kande यांचा 19,000 मतांनी पराभव केला. पण स्वस्थ न बसता आपल्या या पराभवाचं उट्ट कांदे यांनी 2019च्या निवडणुकीत काढलं. त्यांनी 85,275 मतं मिळवत पंकज भुजबळ यांना जवळपास 14,000 मतांनी पराभूत केलं आणि शिवसेनेचा भगवा फडकवला. पंकज भुजबळ यांच्या वर्चस्वाला बसलेली ही खीळ भुजबळ पिता पुत्रांच्या चांगलीच जिव्हारी लागली होती, कारण महाराष्ट्र सदन घोटाळ्यावरून suhas kande भुजबळ कुटुंबाला नेहमी टार्गेट करतात. महाराष्ट्र सदन घोटाळा प्रकरणी मंत्री chhagan bhujbal, sameer bhujbal आणि पंकज भुजबळ यांना आयुष्यभर जेलमध्ये बसवायचं हाच माझा संकल्प आहे असं suhas kande सांगतात. यावरून आपण समजू शकतो की कांदे विरुद्ध भुजबळ हे किती टोकाचं वैर आहे. शिवसेना फुटीनंतर suhas kande यांनी एकनाथ शिंदे यांची साथ दिली, तर राष्ट्रवादीतील फुटीनंतर भुजबळ कुटुंबाने अजितदादांना साथ दिली. त्यामुळे मतदारसंघातील पवार आणि ठाकरे यांना मानणाऱ्या वर्गाची भूमिका देखील निर्णायक ठरू शकते. स्वतः मंत्री chhagan bhujbal आपल्या पारंपरिक येवला मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. मुलगा पंकज भुजबळ यांना नुकतीच विधान परिषद आमदारकी मिळाली. असं असलं तरी नांदगाव मतदारसंघ आपल्यासाठी सोडवून घ्यावा असा माजी खासदार sameer bhujbal यांचा आग्रह होता.
पण सिटिंग गेटिंग तत्वावर महायुतीत ही जागा शिंदे गटाच्या suhas kande यांना सुटली आणि भयमुक्त नांदगाव प्रगत नांदगाव असा नारा देत sameer bhujbal यांनी पक्षाचा राजीनामा देत अपक्ष निवडणूक रिंगणात उडी घेतली. मतदारसंघातील आमदार suhas kande यांची दहशत मोडीत काढण्यासाठी आपण हा निर्णय घेतल्याचं ते सांगतात. मतदारसंघात विकासाचा भुजबळ पॅटर्न रूढ करताना सध्या ते दिसत आहेत. chhagan bhujbal यांनी नाशिक जिल्ह्यात केलेल्या विकासाच्या कामावर ते मतदारसंघात मतं मागताना दिसत आहेत. मतदारसंघातील ओबीसी मतांवर त्यांची प्रमुख भिस्त असणार आहे. तर विद्यमान आमदार सुहास अण्णा कांदे यांना आपण केलेल्या विकास कामांच्या आधारावर परत निवडून येण्याचा विश्वास आहे. नांदगावचा पाणी प्रश्न हा नेहमीच निवडणुकीत महत्त्वाचा मुद्दा राहिला आहे. त्या दृष्टिकोनातून करंजवण पाणी योजना मंजुरी, 72 खेडी योजना, मनमाड औद्योगिक वसाहत, आशिया खंडातील सर्वात मोठी शिवसृष्टी असे प्रमुख प्रकल्प त्यांनी पूर्णत्वास नेल्याचं ते सांगतात. 2 ते 2.5 हजार कोटींची विविध कामे मतदारसंघात झाल्याचंही ते सांगतात. मंत्री chhagan bhujbal आणि मराठा आंदोलक manoj jarange यांनी नेहमीच मराठा ओबीसी आरक्षणावरून एकमेकांना अंगावर घेतलंय. त्यामुळे मतदारसंघात साहजिकच मतांचं ध्रुवीकरण हे अटळ आहे. suhas kande ओबीसी वंजारी समाजातून येतात. त्यांनी manoj jarange यांची भेट घेऊन आपल्याला पाठिंबा देण्याचं आवाहनही केलं होतं. या दोन प्रमुख उमेदवारांव्यतिरिक्त महाविकास आघाडीत शिवसेना गटाकडून गद्दारांना धडा शिकवण्यासाठी गणेश धात्रक यांना मैदानात उतरवलंय. ते देखील ओबीसी वंजारी समाजातून येतात. गणेश धात्रक हे मनमाडचे माजी नगराध्यक्ष असून अनेक वर्ष नगरपालिका त्यांच्या ताब्यात होती. शिवाय ठाकरेंशी एकनिष्ठ राहिल्याने नाशिक ग्रामीण जिल्हाध्यक्ष पदाचा कार्यभारही त्यांनी सांभाळला. त्यांचे वडील जगन्नाथ धात्रक या मतदारसंघाचे आमदार राहिलेले असून धात्रक कुटुंबाचा मतदारसंघावर चांगला होल्ड असल्याचं स्थानिक जाणकार सांगतात. शिवाय महाविकास आघाडीची ताकद त्यांच्यासोबत असणार आहे. तर मतदारसंघात मराठा मतदारांची संख्या सर्वाधिक असल्याने डॉक्टर रोहन बोरसे देखील आपलं नशीब आजमावत आहेत. त्यांनी आपल्या वैद्यकीय अधिकारी पदाचा राजीनामा देऊन निवडणूक अर्ज दाखल केला आहे. आपल्या कार्याच्या माध्यमातून त्यांचा मतदारसंघात ऑलरेडी संपर्क वाढलेला आहे. शिवाय मराठा आरक्षणासाठी आंदोलनात नेहमीच त्यांचा पुढाकार राहतो. त्यामुळे manoj jarange यांचा छुपा किंवा उघड पाठिंबा त्यांना मिळू शकतो. 3.5 लाख मतदार असलेल्या नांदगावमध्ये मराठा समाजाची साधारणतः 1.25 लाख मते आहेत. त्यानंतर ओबीसी मध्ये माळी, धनगर, वंजारी या जातींचे मतदार लक्षणीय आहेत. दलित आणि मुस्लिम मते कोणाकडे वळतात हेही महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे जातीय समीकरणं या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहेत. आपण मतदारसंघातील प्रमुख उमेदवार आणि त्यांची ताकद पाहिली. आता या मतदारसंघात लोकसभेला काय घडलं होतं ते बघूयात.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या अर्थात भाजपच्या उमेदवार माजी केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे भास्कर भगरे अशी लढत झाली होती. त्यात या मतदारसंघातून भारती पवार यांना 1,03,000 तर भास्कर भगरे यांना 61,336 एवढी मतं मिळाली होती. महायुती विरोधात लाट असूनही आमदार suhas kande यांनी 42,000 जवळपास एवढं मताधिक्य दिलं होतं. परंतु यंदाच्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्यासमोर तीन तगड्या उमेदवारांचं आव्हान आहे, ज्यात जातीय गणिते प्रभावी ठरणार आहेत. अत्यंत चुरशीच्या होणाऱ्या चौरंगी लढतीत धनुष्यबाणाचे वार कुणाला घायाळ करतात की गणेश धात्रक आपली स्वाभिमानी मशाल पेटवतात हे पाहणं रंजक ठरणार आहे. सोबतच भयमुक्त नांदगावसाठी sameer bhujbal आपली शिट्टी वाजवणार की इतर तीन उमेदवारांमध्ये ओबीसी मतांचं विभाजन होऊन मराठा मतांवर स्वार होत डॉक्टर रोहन बोरसे यांचा ऑटोरिक्षा सुसाट धावणार हे निकालाच्या दिवशीच कळेल. एकंदरीत मतदारसंघातील घडणाऱ्या सामाजिक आणि राजकीय घडामोडींवरून नांदगावचा पुढील आमदार कोण होऊ शकतो? आम्हाला तुमचं मत कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.